गणेशोत्सव हा गणराचा उत्सव दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही साकार जो रांगोळी त्या रांगोळी पाहण्यासाठी दरवर्षी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो जे सामाजिक संदेश लोकांच्या पर्यंत पोहोचवतील जे चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांच्यापर्यंत कशा पोहोचाव्यात त्यासाठी एक चांगलं माध्यम होऊन या ठिकाणी रांगोळीचा आम्ही प्रयत्न करतो यावर्षी आम्ही जे रांगोळी रेखाटले ते ऑपरेशन सिंदूर या नावाकरची रांगोळी आहे आ, काश्मीर पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ज्या भ्या भ्या हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून किंवा त्याचा बदला म्हणून भारतीय सैनिकांनी जी काय युद्ध केलं जो लढाई केलेली आहे त्याचा प्रसंग या ठिकाणी आम्ही रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे अं सोफिया कुरेशी आणि जोमिका सिंह या ज्या मुख्य होत्या तर ते त्यांचे चेहरे भारताचा नकाशा तिरंगा असेल ब्रह्मोस असेल राफेल विमान असेल किंवा ड्रोन्स असेल भारतीय सैनिक असेल तर अशा सर्व विषय घेऊन एक रांगोळी फोपण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय बारा बाय छत्तीस फुटाची ही रांगोळी करण्यासाठी आम्हाला पाच दिवस लागलेले आहे माझे मित्र सहकार्याने थोडी मला मदत पण केलेली आहे आणि विशेष मला त्याबद्दल शिक्षण समाज बोर्डिंग सुद्धा मदत करते शाहवारांच्या आश्रयखाली झालेल्या या समाजात या मोठ्या संस्थेत हा मोठा उपक्रम आम्ही सादर करतो